नमस्कार मित्रांनो, मी Ganesh Mankar, Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. पवित्र पोर्टल एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे की ज्याची खूप सारे उमेदवार आतुरतेने वाट पाहत होते, ती म्हणजे पवित्र पोर्टलवर नवीन नोंदणी कशी करता येईल TAT दोन हजार बावीस साठी, आणि ज्यांनी नोंदणी केली आहे त्यांना एडिटचा टॅब हा कधी सुरू होईल त्याच्या संबंधी विद्यार्थ्यांची उमेदवारांची मागणी होती, तर ती मागणी नेमकी आता पूर्ण झालेली आहे. त्याच्या संबंधीच्या या सूचना आलेल्या आहेत, महत्त्वाच्या सूचना आता आपण इथं बघणार आहोत. चला तर आपण वन बाय वन करून सूचना बघून घेऊया. बघा, पवित्र प्रणालीमार्फत शिक्षक सेवक शिक्षक पदभरती वा उमेदवारांसाठी स्वप्रमाणपत्र नव्याने नोंद करणे, पूर्वीच्या स्वप्रमाणपत्रामध्ये दुरुस्ती म्हणजे इथं एडिट करणे आणि इथं न्यू, हे दोन्ही उमेदवारांना संधी आहे, पूर्वीचे पण आणि नवीन उमेदवार पण याच्यात अप्लाय करू शकतात. TAT दोन हजार बावीस टप्पा नंबर दोन दहा मार्चला आलेली ही आपल्याला नोटिफिकेशन बघायला मिळते. याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे पाहूया. बघा, पवित्र प्रणालीमार्फत शिक्षक सेवक शिक्षक पदभरतीच्या उमेदवारांनी स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्याबाबतच्या पवित्र पोर्टलवर यापूर्वी प्रसिद्ध केलेल्या ज्या काही सूचना आहेत तर त्या व्यवस्थित पद्धतीने बघून घेणे, त्याच्यासाठी पवित्र पोर्टलवर आपल्याला जावं लागेल. बघा, शिक्षक अभियोग्यता चाचणी ज्याला आपण म्हणतो TAT, तर TAT दोन हजार बावीस मध्ये प्राप्त गुणांच्या आधारे स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये शिक्षक सेवक आणि शिक्षक या पदांची रिक्त पदांची भरती केली जाते. ठीक आहे, ते तर माहिती आहे आम्हाला. पुढं शिक्षकांची भर सदर भरती ही त्या व्यवस्थापनामध्ये रिक्त असलेली पदं, इयत्तांचा गट, विषय, अध्यापनाचे माध्यम, आरक्षण इत्यादी सर्व गोष्टी लक्षात घेऊन आणि पोर्टलवर लॉक केलेले प्राधान्यक्रम इत्यादी बाबी विचारात घेऊन जे आहे तर ती शिफारस जी आहे तर ती केली जाते. स्थानिक स्वराज्य संस्थेत जे आहे तर ती वन एस टू वनच्या रेशोने होतं डायरेक्टली, म्हणजे एक जागा खाली असेल तिथे एक उमेदवार पाठवला जातो. परंतु खाजगी व्यवस्थापनासाठी दोन पद्धतीने त्यांनी पर्याय दिलेत. ज्या खाजगी व्यवस्थापनांना वन एस टू वनचा रेशो पाहिजे, म्हणजे त्यांना डायरेक्ट पाहिजे की तुम्ही एक उमेदवार द्या, आम्ही डायरेक्ट जॉईनिंग करतो, विषय मिटवतो. परंतु ज्यांना मुलाखती पाहिजे आहे, कारण की वन एस टू वन मध्ये काय असतं, मुलाखत नसते, परंतु जर मुलाखत हा पर्याय पाहिजे असेल तर वन एस टू टेनचा रेशो असतो, म्हणजे एका जागेसाठी दहा उमेदवार पाठवले जातात पवित्र पोर्टल करून संबंधित शाळा व्यवस्थापकांना ते इंटरव्ह्यू घेतात आणि दहा पैकी एका उमेदवारांची ते निवड करून त्याला जॉईनिंग देत असतात. आता याच्यामध्येच काय झालेलं आहे, स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्यासाठी पहिल्या टप्प्यामध्ये नोंदणी केली नसल्यास, ज्यांनी पहिल्या टप्प्यामध्ये नोंदणी केली नाही, संबंधित उमेदवारांनी स्वतःची नोंदणी करणे आवश्यक आहे. ही नोंदणी करण्यासाठी रजिस्टर here इथे क्लिक करून आपला TAT दोन हजार बावीस चाचणीचा रोल नंबर आणि रजिस्ट्रेशन नंबर याची नोंद त्यांना करायची. आता लक्षात घ्या, नवीन उमेदवारांनी TAT मध्ये कशा पद्धतीने नोंदणी करावी म्हणजे या पवित्र पोर्टलमध्ये, त्याच्या संबंधीचा एक डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार आहे, म्हणून तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओज या सेक्शनमध्ये जा, तुम्हाला नोंदणी कशा पद्धतीने करावी हे संपूर्ण माहिती जी आहे तर ती मिळून जाईल. यासाठी TAT दोन हजार बावीस अर्जांमध्ये नोंद केलेला मोबाईल क्रमांक नमूद करणे आवश्यक आहे. त्यानंतर उमेदवारांनी स्वतःचा पासवर्ड तयार करावा. TAT दोन हजार बावीसचा रोल नंबर हाच त्याचा लॉग इन I D जो आहे तर तो वापर इथं करता येणार आहे.
पहिल्या टप्प्यांमध्ये नोंदणी केलेल्या उमेदवारांनी लॉग इन करता यापूर्वी तयार केलेला पासवर्ड वापरावा. पासवर्ड विसरला असल्यास फॉरगेट पासवर्ड मधून तुम्ही करू शकता. या उमेदवारांनी काही कारणास्तव मोबाईल बदल करायचा आहे, म्हणजे मोबाईल कलर करायचा आहे किंवा मोबाईलमध्ये काही बिघाड झाला तो मोबाईल नंबरच नको आहे, त्यांना काय करावं लागणार आहे, नजीकच्या शिक्षणाधिकारी, तुमचा जो कोणी नजीकचा शिक्षणाधिकारी असेल त्या कार्यालयात जाऊन वैध प्रमाणपत्राच्या आधारे स्वतःची ओळख पटवून मोबाईल क्रमांकांमध्ये बदल करता येईल. पवित्र पोर्टलवरील नोंदणी व स्वप्रमाणपत्र भरण्याची प्रक्रिया उमेदवारांनी स्वतः करणे आवश्यक आहे. त्यांनी हे स्वतःच करायचं आहे, कारण की काय होतं, सायबर कॅफेवाल्याला देतो तो पण चूक करू शकतो, आपण दुसऱ्याला देतो, मित्राला देतो तो चूक करू शकतो. म्हणून स्वतः बसा, कम्प्युटर जमत नसेल त्याला धरून बसा आणि करून घ्या ते गोष्ट. उमेदवारांनी पवित्र प्रणाली व पद पदभरतीशी निगडीत असलेल्या विविध शासन निर्णयाचे काळजीपूर्वक वाचन करून स्वप्रमाणपत्रातील माहिती भरावी. ठीक आहे, कधीपर्यंत मुदत दिलेली हे फार महत्वाचं आहे. आपल्याला अकरा मार्च पासून हा कार्यक्रम सुरू झालेला आहे आणि हा चालणार आहे वीस मार्च पर्यंत. वीस मार्च पर्यंत अकरा मार्च पासून हा सुरू झालेला आहे आणि वीस मार्च पर्यंत या सगळ्या गोष्टी चालणार आहेत. बघा या सगळ्या गोष्टी तिथं. आता मेन म्हणजे काय, कॅटेगरी संदर्भातल्या. आता काय आहे की काही बघा काही कॅटेगरी ईडब्ल्यू एस मध्ये होत्या, त्या आता झालेल्या आहेत एस ई बी सी मध्ये, तर त्यांना आता एस ई बी सी करावं लागणार आहे, ईडब्ल्यू एस त्यांना भेटणार नाही. ज्या काही ईडब्ल्यू एस मध्ये होत्या, काहींचं ओबीसी सर्टिफिकेट नोंदी सापडलेले आहेत, ओबीसी मध्ये स्विच जे आहे तर ते मारू शकतात, तर ते ईडब्ल्यू एस वाल्याला एस सी बी सी किंवा ओबीसी असे दोन्ही पर्याय जे आहेत तर ते आता खुलू खुले करून देण्यात येतील. ओके, तर या सगळ्या गोष्टी राहतील. तर या काही आणखी काही सूचना आहेत तर त्या तुम्ही व्यवस्थित पद्धतीने यांचं वाचन करून घ्या. नवीन नोंदणी कशी करावी याच्या संबंधित व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणारच आहे, म्हणून या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जे कोणी TAIT तीनची तयारी करत असतील त्यांच्यासाठी आपल्या बॅचेस लॉन्च आहेत. मला स्क्रोल लाईनमध्ये पण एक नंबर दिसत असेल, त्यांना कॉल करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अधिक माहिती दिलेली, तिथून ती माहिती वाचा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.